या मंत्राचे श्रवण केल्याने अनेकांचे परिवर्तन झाले आहे. काही लोक कोट्यावधींचे मालक झाले आहेत. होय भक्तांनो, हे तुम्ही बरोबर ऐकत आहात. आज त्यांच्याकडे कार, बंगला, नोकरदार, बँक बॅलन्स सर्व काही आहे. प्रिय भक्तांनो, हे मी व्यर्थ बोलत नाही. आजपासून तुमचे सुद्धा नशीब बदलेल. आपण इच्छित असल्यास मी फक्त एवढेच सांगेन की तुम्हाला या लहान आणि चमत्कारिक सिद्धी मंत्राचा तीन दिवस सलग जप करावा लागेल किंवा तुमच्या मोबाईलवरती ऐकावा लागेल. भक्तांनो, हा मंत्र साधा नाही, त्यामुळे हलक्यात घेऊ नका. जे भक्त हा मंत्र सतत ऐकू लागतील त्यांचे तीन दिवसातच जीवन बदलून जाईल. भक्तांनो, तुमच्याकडे जर खूपच कमी वेळ असेल किंवा या मंत्राचा पाठ तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये जिथे तुमचे कामाचे ठिकाण आहे अशा ठिकाणी.